गायकवाड ही सर्व आम्ही पी एच डीचे संशोधक मंडळी आहोत. काल परवा म्हणजे चोवीस तारखेला एक जी आर निघाला, परिपत्रक, हा पंच पंचवीस तारखेला पंचवीस जुलैला दोन हजार चोवीसला हा एक परिपत्रक शासनाने काढलं आणि यावर आमचा मेन आक्षेप आहे. यात ज्या दोन गोष्टींचा उल्लेख केला गेला तो असा की अधिछात्रवृत्ती ही पन्नास टक्के देण्यात येईल. हा पहिला मुद्दा आमचा जो आक्षेप आहे. आम्हाला जे आजपर्यंत शंभर टक्के जी छात्रवृत्ती मिळत होती ती पन्नास टक्के देण्यात येईल असं सांगितलं. त्यानंतर यू जी सीचा नियम त्यांनी दाखवला आणि यू जी सीच्या मार्गदर्शक तत्वानुसार डेट ऑफ अवॉर्ड म्हणजे ज्या दिवशी आपल्या कागदपत्र तपासणी केल्यावर जे काही त्यांचं अवॉर्ड लेटर मिळेल त्यानंतर ते हे करणार म्हणजे शिष्यवृत्ती देणार अशा पद्धतीचं त्यांचं आहे. आणि या या दोन्ही गोष्टीला आम्ही नकार दिलेला, कारण ह्या ह्या ज्या दोन गोष्टी आहेत ह्या एक तर यू जी सीच्या नियमाच्या बाहेर आहेत आणि अडीच वर्षापासनं आमची मागणी आहे की फेलोशिप मिळावी, ती मिळाली नाही. सोबत असं आहे की आमच्यासोबत जी मंडळी होती जी सारथी आणि महाज्योतीची, सारथीच्या आठशे एकावन्न विद्यार्थ्यांना आणि महाज्योतीच्या बाराशे छत्तीस विद्यार्थ्यांना आमच्यासोबतच असताना त्यांना फेलोशिप ऑलरेडी मिळाली आहे. परंतु अनुसूचित जातीचे बार्टीचे जे सातशे त्रेसष्ट विद्यार्थी आहेत यांना एकही पैसा या क्षणापर्यंत मिळालेला नाही. आणि आता त्यांनी या जी आर नुसार असे म्हणतात की आम्ही तुम्हाला फिफ्टी पर्सेंट केव्हा देणार, आजपासून पुढे देणार, म्हणजे मागे अडीच वर्ष गेले त्याचं ते बोलत नाही. आणि अवॉर्ड लेटर मिळाल्यावर आमचा आक्षेप असा आहे की अवॉर्ड लेटर आणि तुम्ही आता चाचपणी करणार म्हणजे ते ही तपासणी करणार आहेत, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करू नये या संदर्भात आम्ही एकोणतीस जुलैला महाराष्ट्रातल्या छत्तीसही जिल्हाधिकाऱ्यांच्या वतीने आम्ही बार्टीच्या महासंचालकाला पत्र दिलं आणि सांगितलं की आमची तोपर्यंत तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करू नये जोपर्यंत आम्हाला तुम्ही ते शिष्यवृत्ती तुम्ही बहाल करत नाही. परंतु फेलोशिप त्यांनी बहाल न करता ही गोष्ट त्यांनी केलेली आहे म्हणून आमचा. आणि आतापर्यंत अडीच वर्षापासून जे काही आंदोलन झाले आंदोलनाचे सर्व टप्पे पार पडले, म्हणजे धरणे, निदर्शने, त्यानंतरचा मोर्चा सुद्धा, लाँग मार्च सुद्धा, ह्या सर्व प्रक्रिया पार पाडल्यावरही काहीही झालेलं नाही. आणि म्हणून शेवटचा टप्पा आता तो गांधींनी या देशाला लावून दिला तो टप्पा उपोषणाचा. परंतु आता विद्यार्थी असल्यामुळं कायद्यात राहून, कायद्याच्या कचऱ्यात न सापडता कायद्याचं रक्षण करून त्या आमरण उपोषणाची तयारी केली आणि ती सोमवारपासून आहे, पाच तारखेपासून. आमरण उपोषणाला बहुतेक विद्यार्थी तिथं बसतील आणि पुण्यात जे महासंचालकाचं कार्यालय आहे तिथेच बसणार आहे. यासाठी ही तुमच्या माध्यमातून ही गोष्ट शासनाला कळावी. शासन हे जातीयवादी पक्षपाती आहे असा आम्ही यात आरोप लावला आहे. ते यासाठी लावला आहे की ओबीसी आणि मराठा यांना तुम्ही एकीकडे साधारणतः थोडे सधन असून सुद्धा यांना तुम्ही फेलोशिप देता आणि गरीब ज्याला संविधानानं त्याला या आर्टिकलमध्ये टाकलं की हा गरीब आहे, मागास आहे, अशिक्षित आहे आणि म्हणून यांना ह्या गोष्टी शासनाने पुरवाव्यात, त्यांना अजून तुम्ही वंचित ठेवता. पैसा गव्हर्नमेंटकडे भरपूर आहे. आता पैसा असून सुद्धा हे या पैशाचा दुरुपयोग कसा करतात? काल परवा त्यांनी एक आदेश काढला की म्हातारे लोक त्यांनी फिरायला जायचं, त्यांची इच्छा नसताना त्यांनी फिरायला जायचं आणि हा पैसा तीर्थदर्शन का तीर्थदर्शन यात्रा ते त्यांनी या पैशातून सामाजिक न्याय विभागाचा पैसा हा जो आहे त्या विद्यार्थ्यांचा बार्टीचा हा जो पैसा आहे तो विद्यार्थ्यांच्या डेव्हलपमेंटसाठी वापरला पाहिजे. त्याच्यात त्यांनी तो न वापरता अनेक गोष्टीसाठी केला, दिव्यांगासाठी ते वापरतात अनेक. आणि म्हणून आम्हाला असं वाटतंय की हे जातीयवादी धोरण असलेलं शासन आहे यांना आता एक्सपोज करावं त्या दिशेने आम्ही घेतलं. या प्रसंगी मी अंकितजी राऊत यांना मी विनंती करतो की त्यांनी आपली भूमिका ठेवावी.
सर्वप्रथम सर्व पत्रकार बांधवांना नमस्कार. आज या ठिकाणी आम्ही सगळे लोक.